नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बातम्यांची सुरुवात देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी देशातील युवांसाठी दिलेला एक संदेश आणि आव्हानानं करूया. माननीय मोदीजी यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून एक पोस्ट केली आहे, ज्यात ते म्हणाले की माझ्या तरुण मित्रांनो, 12 जानेवारी 2025 रोजी होणाऱ्या ऐतिहासिक विकसित भारत यंग लीडर्स डायलॉगमध्ये तुम्ही निश्चितपणे सहभागी होऊ शकाल. यासाठी एक रंजक प्रश्नमंजुषा स्पर्धा आहे. तुमच्या नाविन्यपूर्ण कल्पना सरकारमधील सर्वोच्च पातळीवरील व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी ही एक खास संधी आहे. विकसित भारताचे आमचे ध्येय साध्य करण्यातील हे तुमचे अमिट योगदान ठरेल. वाट कसली पाहत आहात? यात सहभागी होण्याकरता तुम्ही mybharat.gov.in या संकेतस्थळावर जाऊन आजच रजिस्ट्रेशन करून घ्या. आपल्या सरकारनं शेतकऱ्यांसाठी कायम सकारात्मक धोरण राबवलं आहे, तेव्हा पुढील बातमीसुद्धा शेतकऱ्यांसाठी शुभ समाचार आहे. नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी PACSच्या माध्यमातून लवकरच long term finance सुरू करण्यात येणार आहे, ज्यामुळे शेतकरी अजून सक्षम होणार असं सांगितलं आहे.
पैक्स के माध्यम से long term finance, किसी को बोरवेल करना है या ड्रिप इरिगेशन डालना है या स्प्रिंकलर डालना है या अपने खेत में कोई सुधार करना है, तो लॉन्ग टर्म सुधार भी पैक्स के माध्यम से हो, चाहे इसका फाइनेंस करने वाली एजेंसी कोई भी हो। और मुझे विश्वास है कि ये काम को हम कुछ समय के अंदर जरूर कर लेंगे। इससे पैक्स के बिजनेस में भी बढ़ोतरी होगी और जो बेईमानी वसूली के लिए किसानों की कंप्लेन है, उससे भी हम निपटारा पा पाएंगे।
महायुति में किसी प्रकार का मतभेद नहीं है. एकनाथ शिंदे जी ने कुछ लोगों के मन की शंकाओं को आज दूर करने का काम किया है. नागपुरात माध्यमांशी बोलताना माननीय देवेंद्र फडणवीस जी यांनी सांगितलं
कि हमारी महायुति में कभी भी कोई एक दूसरे के प्रति अलग मत ये रहा नहीं है. हमने हमेशा साथ में बैठकर निर्णय किए हैं और चुनाव से पहले भी हमने कहा था कि चुनाव के बाद साथ में बैठकर निर्णय करेंगे. कुछ लोगों के मन में जो शंकाएं थी, उनको दूर करने का काम सम्माननीय एकनाथ शिंदे जी ने किया है. जल्द ही हम हमारे नेताओं के साथ बैठेंगे और उचित निर्णय करेंगे.
लोकसभेत खोटारडेपणा करून महाविकास आघाडीनं मतं मिळवली. माध्यमांशी बोलताना भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं
की त्यांचे 33 लक्ष मतं कमी झाले, म्हणजे 2 कोटी 50 लक्ष मतं लोकसभेला मिळाले महाविकास आघाडीला. आता 2 कोटी 17 लक्षावर आले. का आले?
4 महिन्यात का आले? कारण त्यांनी लोकसभेमध्ये खोटारडेपणा केला. मोदीजी संविधान बदलणार आहे असं खोटारडेपणा केला. लोकांना मत वाटलं की आता खोटारडेपणा आहे हा. आदिवासी समाजाला सांगितलं आरक्षण मोदीजी काढणार आहे. आदिवासी समाज पुन्हा आमच्याकडे परत आला, त्यांनी आम्हाला मत दिले.
मुख्यमंत्री कोण होणार या चर्चेला लवकरच उत्तर मिळेल. छत्रपती संभाजीनगर येथे माध्यमांशी बोलताना माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
या चर्चेला लवकरच आपल्याला उत्तर मिळेल. तिन्ही पक्ष मिळून याचा निर्णय लवकर घेतील. आमचे जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्यांची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल.
महाविकास आघाडीनं पराभव स्वीकार करून आत्मचिंतन करावे, भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांचा विरोधकांना सल्ला.
खरंच तर हे खोटारडेपणा आहे, हारले आहे, त्यांनी हार स्वीकारायला पाहिजे आणि आत्मचिंतन केलं पाहिजे. आम्ही जसं आत्मचिंतन केलं लोकसभेच्या पराभवातनं आम्ही जे शिकलो त्यातनं आम्ही आमचं आत्मचिंतन केलं आणि पुढे गेलो. आम्ही बूथवर काम केलं, आम्ही मतदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी जनतेला भेटलो.
एकनाथ शिंदेजी रडणारे नाही तर लढणारे नेते आहेत. महायुती अत्यंत मजबूत व अभेद आहे. एकनाथ शिंदेजींच्या भूमिकेतून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. नागपुरात माध्यमांशी बोलताना भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
शिंदे साहेबांनी सांगितलं ही गोष्ट खरी आहे. शिंदे साहेब हे कधीच रडणारे नाही आहे, ते लढणारे आहे. जेव्हा ते उद्धव ठाकरेंच्या सरकारला लाच मारून बाहेर पडले तेव्हा ते रडून नाही पडले, लढून पडले. लढून त्यांनी आपले सरकार बनवलं. खरं तर ते कधीच रडून त्या ठिकाणी राजकारण करत नाही. एक लढवय्या नेता म्हणून त्यांनी आपलं राजकारण उभं केलं आहे.
पुढील बातमी अर्थातच बातमी प्रगतीची, बातमी महाराष्ट्राच्या विकासाची. याबद्दल माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी स्वतः त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून एक पोस्ट केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं की महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पामुळे महाराष्ट्राच्या प्रगतीला नवा वेग. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या दूरदर्शी नेतृत्वात मंत्रिमंडळानं महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या राज्यातील रेल्वेच्या अंदाजे एकूण 7,927 कोटीच्या 3 महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. या अंतर्गत येणारे प्रकल्प हे जळगाव मनमाड आणि भुसावळ खांडवा आहेत. PM गतिशक्ती राष्ट्रीय मास्टर प्लान अंतर्गत येणाऱ्या या प्रकल्पामुळे विकासाला चालना मिळणार असून प्रवास अधिक सोयीस्कर होईल, तसेच रोजगारीच्या अनेक संधी निर्माण होतील आणि तीर्थक्षेत्र यात्रेकरूंना याचा लाभ देखील होईल. महाराष्ट्राच्या विकासाला अधिक गती दिल्याबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे मनपूर्वक आभार.
तुम्हाला जगातील सर्वात मोठ्या पक्षाचं सदस्य बनायचंय का? विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राच्या विकासात आता तुम्ही सुद्धा तुमचं योगदान देऊ शकाल. कसं? खूप सोपं आहे. भाजपाचे सदस्य होण्याकरता तुमच्या फोनवरून 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि भाजपाचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या. भाजपाचे सदस्य होण्याकरता 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात तुमचं योगदान द्या. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.